हा भाऊ.
खरं तर आम्हाला 18 तारखेला परवानगी भेटली. 24,000 आणि 13,000 आम्ही भरले. या मैदानाच्या साफसफाईचा खर्च आणि मैदानाचं भाडं, हे पैसे भरले म्हणजे परवानगी भेटली का नाही? त्या परवानगीचं लेटर आहे आमच्याकडे आहे, परवानगी आहे. निवडणूक निरीक्षकांना, कलेक्टरला पण कळवलं का इथं जो पेंडॉल आहे तो हटवा, आणि शिक्षण अधिकाऱ्यांना पण कळवलं का इथलं पेंडॉल हटवा म्हणून, कारण 23-24ची परवानगी हे प्रहार जनशक्ती पार्टीला दिलेली आहे. आणि त्यांना BJPवाल्यांना पण सीओनं कळवलं का आपल्याला परवानगी नाकारण्यात येत आहे, कारण ही 23-24 हे आपण प्रहारले दिलेली आहे. अशा ह्याच्यात आम्हाला परवानगी दिल्यावरही पोलिसांनी आम्हाला इथं येऊ दिलं नाही. आम्हाला परवानगी दिल्यानंतर हे मैदान आमचं आहे, आमच्या घरातच आम्हाला येऊ द्यायचं येत नसेल तर पोलीसच कायदा हाती घेत असेल, पोलीस कायदा तोडवत असेल तर तो संताप होय. आम्ही त्यांच्या पाया पडत होतो, पाया पडून त्यांना सांगत होतो तर बापा तुमची वर्दी मोठी आहे, महान आहे, त्या वर्दीचा आम्ही इज्जत ठेवतो. आणि मग त्या पाया लागून गांधीगिरी न करून आम्ही त्यांना समजून सांगत होतो का कायदा तुम्ही तोडू नका साहेब. आणि असं करत करताना एक कार्यकर्ता थोडा आगाऊ बोलत होता म्हणून मी त्याला मारलं. तो पोलिसांच्या विरोधात वाईट बोलत होता आणि त्याला मारलं मी. ते मारता मारता त्याला मारता मारता ती थोडी त्यांना टोपीला ते हवेत लागली. त्यांना मारायचं मी मारत नव्हतोय, त्या कार्यकर्त्याने मारत होतोय. तर त्याचा विपर्यास काही अधिकारी लोक करत आहे, काही कार्यकर्ते आमच्या विरोधातले करत आहे, हे चुकीचं आहे. मी पाया पडून माफी त्यांना विनंती करत होतो का कायदा पाळा. असं गांधीगिरी न करत असताना त्यांच्याबद्दल एकही चुकीचा शब्द बोलू नये हे म्हटलं का तुम्ही कोणत्या पार्टीचे अधिकारी म्हणून वागू नका, कारण आमचा 5 तास सभा थांबवल्या, आमच्या 4 सभा थांबल्या. एका निवडणुकीच्या उमेदवाराच्या सभा थांबवणं माझ्या आचारसंहितेचा भंग आहे. एवढं चांगल्या पद्धतीने सांगत असताना कोणी विपर्यास करत असेल तर ते चुकीचं आहे. आणि हा वाद आम्ही निर्माण केला नाही. आम्ही उद्याची आमची रॅली आहे आणि आज 7 वाजता आमची परवानगी नाकारतं. दडपशाही कोणाची आहे लक्षात घ्या. उलट आम्हालाच म्हणतात का बच्चू कडूने वाद करू नये, शांततेत घ्यावं. शांतता भंग कोणा केली हे पहिले पाहावं, इतकीच विनंती आहे.